श्री स्वामी समर्थ. बजरंग बली की जय. जय हनुमान. चिंता करत रडत बसणं. राजा दशरथ हे पुत्रकामेष्टी यज्ञ करत अग्निदेवतांनीही त्यांना अग्नीपासून कधीच कोणती इजा होणार नाही, कधीच त्यांना जळवू शकणार नाही असा वर दिला. इंद्रदेवतांनी मारुतीरायांना असा वर दिला की कोणत्याही वज्राचा प्रहार त्यांच्यावर कधीच काही परिणाम करणार नाही, असे खूप सारे वर त्यांना मिळाले होते. आता भगवान राम आणि हनुमान यांची भेट कशी झाली हे मी तुम्हाला सांगते. तर सीतामातेच्या अपहरणानंतर राम आणि लक्ष्मण हे त्यांच्या शोधात निघाले होते. शोध घेत घेत ते सुग्रीवांच्या वास्तव्यास आले. सुग्रीव हे ऋष्यमुख पर्वताजवळ राहत होते, कारण की त्यांचा भाऊ वाली याला ते घाबरत होते आणि त्याच्या भीतीने ते ऋष्यमुख पर्वताजवळ राहत होते. जेव्हा सुग्रीवाने राम लक्ष्मण यांना पर्वताकडे येताना पाहिले तेव्हा त्यांनी हनुमानाला सांगितले की जा, संन्यासाचा वेश घे आणि तिकडे जाऊन बघ की हे दोन कोण पुरुष आलेले आहेत. तेव्हा हनुमानांनी लगेच संन्यासाचा वेश घेतला आणि त्या दोघांना भेटायला गेले. जेव्हा हनुमान राम आणि लक्ष्मणला भेटले तेव्हा त्यांचे हृदय भरून आले आणि नंतर रामांनी सांगितले हनुमानाला की माझी बायको सीता हिचा अपहरण झालेलं आहे आणि मी तिला शोधत शोधत निघालो आहे. तेव्हा हनुमान रामाला म्हणतात, माझ्या स्वामींच्या साक्षीने मी बोलतोय की माझ्या स्वामीची भक्ती करण्याव्यतिरिक्त मी दुसरे काहीच जाणत नाही. तेव्हा राम हनुमानाला म्हणतात, हे मारुती, तू मला माझ्या लक्ष्मणासारखाच आहेस. जे सेवा करतात, जे सेवा हेच मुक्तीचे सर्वोच्च साधन समजतात, त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. त्यांची कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. जे कोणी खऱ्या भक्तिभावाने माझे नामस्मरण करतील त्यांना मी कधीच एकटा पडू देणार नाही. तर या कथेतून तुम्हाला काय शिकवण मिळाली? सच्ची भक्ती आणि नम्रता आपल्याला सर्वात महान बनवते. जे कार्य भक्ती आणि प्रेमातून होते ते अशक्य देखील शक्य होतं. अशाच छान छान कथा मी तुम्हाला घेऊन येत जाईल. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. बजरंगबली की जय. जय श्री राम. सर्व भक्तांवर तुझा आशीर्वाद नेहमी राहू दे.